नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी आज सांगली येथे ओबीसी संवाद बैठक पार पडली यावेळी ओबीसी संवाद बैठकीमध्ये लक्ष्मण हाके उपस्थित होते त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना येणाऱ्या निवडणुकीबद्दल मत व्यक्त करून कोणाला निवडून द्यायचे की नाही याचा विचार धनगर समाज करणार आहे असं विधान त्यांनी केलं यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते प्रसारमाध्यमांशी बोलताना वसंत हाके यांनी सांगितलं आहे ओ बी ओबीसी मेळावा झाल्यानंतर या सांगली जिल्ह्यामध्ये बहुसंख्येनं असणारा ओ बी सी आणि येऊ घातलेली विधानसभा निवडणूक फक्त आम्ही आरक्षणासंदर्भातच बोलायचं का किंवा आम्ही आम्हाला अडचण आल्यानंतरच आम्ही यांना यांच्याकडं मागत करायच्या भूमिकेत जायचं का यापेक्षा आम्ही संख्येनं बहुसंख्य आहोत इथं तर मग आमचं लोकप्रतिनिधित्व वेगवेगळ्या पक्षातून किती तिकीटं मिळणार आहे किती प्रतिनिधित्व मिळणार आहे लढण्याची संधी मिळणार आहे का का इथल्या एवढ्या बहुसंख्येनं असणाऱ्या लोकांना सर्व पक्ष इग्नोअर करणार आहे या दृष्टिकोनातून एक ओबीसी आणि आजची वास्तव परिस्थिती या दृष्टिकोनातून आजचा हा मिटिंग आणि मेळावा होत आहे आणि येऊ असलेल्या या सांगली जिल्ह्यामध्ये ओ बी सी निर्णायक भूमिकेमध्ये असेल आणि प्रत्येक पक्षानं आमच्या या ओ बी सीच्या बांधवांना प्रतिनिधित्व द्यावं लढण्याची संधी द्यावी ती संधी इथला ओबीसी बांधव त्याचं विजयात रूपांतर करेल या अशा अनुषंगानं आम्ही आजची ही बैठक घेतो आगामी जी ओ विधानसभेची निवडणूक होते जर पक्षांनी तुमच्या आता भूमिका की सर्व पक्षांनी ओबीसींना प्राधान्यानं उमेदवारी द्यावी जर तशी उमेदवारी न मिळाल्यास ओबीसी हा वेगळा पक्ष करून आपापले उमेदवार उभे करणार का नाही हे बघा आत्ता आम्ही सध्या पाडायचं कुणाला हे ठरवलं मत कुणाला द्यायचं हे ठरवलं ओबीसी पहिल्यांदा ओबीसीला मतदान देईल एस सी एस टीला मतदान देईल अल्पसंख्यांकांना मतदान ओबीसीने ठरवलं आहे पाडायचं कोणाला पाडायचं कोणाला याची यादी फिक्स आहे निवडून आणण्याची त्यानंतरची प्रक्रिया आहे जर वेगवेगळ्या पक्षांनी जर आमच्या ओबीसीच्या बांधवांना जर प्रतिनिधित्व दिलं तर त्या माणसाला निवडून देण्याचं काम इथला ओबीसी निश्चितपणे करेल एकीकडे गेल्या अकरा तारखेला जा ऑगस्टला झालेला जो एल्गार मेळावा आहे त्यामध्ये इथल्या मराठा जे नेते आहेत त्यांनी ह्या मेळाव्यालाच विरोध केलेला होता आणि असा असतानाही तेच नेते पुन्हा ओबीसीचा उमेदवार उभा करतील का असं तुम्हाला काय वाटतं खरं काय विषय आहे की तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्यांचे देशाचे नेते मात्र राष्ट्रीय पातळीवरती ओबीसीची जात नाही आहे जगताना झाली पाहिजे असं म्हणतात आणि तेच नेते महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मात्र ओबीसीच्या बाजूने एक बरं शब्द बोलायला तयार नाहीत म्हणून तर आम्ही काल निदर्शनं करण्याचा आमचा हेतू होता आणि त्याच्याही पलीकडं जाऊन चिरोधबाबा चव्हाण असतील किंवा आमचे विश्वजित कदम असतील किंवा विशाल पाटील राहुल गांधींची भूमिका तुम्हाला मान्य आहे की नाही तर ओबीसीनी फक्त मतदान करायचं सुप्रियाताई पण काल बरंच काही बोलून गेलेले त्याची काय भूमिका आहे हे महाराष्ट्र पाहतो आहे त्यामुळं ओबीसी बांधवांना सावध करणं ओबीसी बांधवांना आपल्या हक्काधिकाराविषयी जागृत करणं हा उद्देश आमच्या मिटिंगचा आहे काल राहुल गांधींचा दौरा होता त्यामध्ये तुम्ही काळी निशाणा दाखवणार होता विरोध करणार होता आणि कालच तुम्हाला पोलिसांनी स्थानबद्ध केलेलं होतं यामध्ये काय षडयंत्र वाढतंय का नाही षडयंत्र असं म्हणणार नाही पण ओबीसी बांधवांचं काल आम्ही जर ही भूमिका घेतली नसती तर राहुल गांधींनी मला दिल्लीला ब भेटायला बोलवलं नसतं राहुल गांधींनी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे म्हणजे आपल्याला वेळ दिलेला आहे आता पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला वेळ मिळतो आहे आमचं म्हणणं एवढंच आहे की ओबीसी बांधवांकडं तुम्ही लक्ष द्या आणि ही जी काही डबल स्टँड घेणारे जे नेते आहेत वतनदार आहेत प्रत्येक जिल्ह्याला या वतनदारांनी काँग्रेस कशी संपवले या आम्ही राहुल गांधींना निश्चित समजावून सांगू त्या तुम्हीही परत निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच वागत आहात याचा आम्ही या, या दृष्टिकोनातून आम्ही चर्चा करू त्यांच्याशी आणि या लोकांना जाम विचारू आणि आमच्या लोकांना किती तुम्ही लोकप्रतिनिधित्व देणार आहात किंवा निवड निवडणूक लढण्याची संधी देणार आहात सांगली जिल्ह्यामध्ये जर बहुसंख्येनं ओबीसीचं मतदान फक्त तुम्हाला पाहिजे आणि निवडणूक लढायला मात्र तुम्ही संधी देणार नाही ही जी काय एक डबल स्टँड डबल मिनिंगची भूमिका आहे काँग्रेसची किंवा इतर पक्षांची या सगळ्या पक्षांना आम्ही जाब इच्छा तुमच्या पक्षामध्ये फक्त दुय्यम दर्जाच्या पदावरतीच आम्ही काम करायचं का आम्हाला तुम्ही कायद्याच्या सभागृहात पाठवणार आहात का या सगळ्या दृष्टीकोनातून चांगली येऊन केली ही संधी न मिळण्यास पुढची भूमिका तुमची ओबीसीचे काय राहील बघा आम्ही पाडायचं ठरवलेलं आहे आणि मग पाळायचं ठरवल्यानंतर निवडून कोणाला द्यायचं हे निश्चित आम्ही ठरवू थँक्यू राहुल गांधीने आपली तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची केली आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि आमचे विचार एकच आहेत असं बाळासाहेब कदम म्हणाले राहुल गांधी हे गा। बघा शिवाजी महाराज अठरा पगड जातींना बरोबर घेऊन चालत शिवाजी महाराज शेतकऱ्याच्या भाजीच्या देकालाही धक्का लागू नये असं फरमान शिवाजी महाराजांचं होतं आणि यांच्या राज्यामध्ये सत्तेवर आले की हे सोयीस्कर पद्धतीने जात नाही आहे जनगणना विसरतात सामाजिक न्याय विसरतात परत वतनदारांना तिकीटं देतात वतनदारांना लढवतात वतनदारांच्या हिताची कारखानदारांचीच भाषा बोलतात त्यामुळं त्यांनी कृती करावी बोलण्यापेक्षा कृती करावी ज्या ज्या राज्यामध्ये सरकार आहेत त्या त्या सरकारमध्ये तशी त्या त्या राज्यामध्ये तशी भूमिका घ्यावी मग आमचा अजून विश्वास वाढेल त्यामुळे तुम्ही बोलणारे एक आणि <laughs> करणारी एक अशी जर भूमिका असेल तर निश्चित इथला बांधव तुम्हाला याचं ऑडिट विचारल्यापासून राहणार राहुल गांधींना छत्रपती शिवाजी महाराज आत्ताच का आठवले नाही निवडणुका ढोळ्यासमोर आहेत त्यामुळं महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकायच्या असतील तर काही गोष्टी कराव्या लागतात त्याचाच हा भाग आहे असं समजू आपण